गावातून जाऊन आणला.
भारी आहे ना छोटूसा.
मा दोघांसाठी कधी काय?
ऐंग कुछ दिखा क्या?
हा मग तो गेल्या वर्षी जायचो.
हो.
बोल, तू मुझसे प्यार कर,
काय उलटी पकडा ती, पहिला उलटी पकडा. सरळ कशाला सर, उलटी पकडा पहिला, उलटी पकडा मग सांगते.
तू मुझसे प्यार करती है की नहीं?
हा <laughs> सांगा आता काय.
<laughs> तू मुझसे प्यार करते है की नहीं, बोल.
हा
सगळ्यात आधी काय करायचं माहितीये?
शिपा काय हो, जा तिकडे.
इकडं इकडं
काय गेला कशातून?
ती अशी गेला तर आपण तिथे या केला ना,
बाबा मला भीती वाटली हो, मला भीती वाटली.
हा बेकार ना,
हा माझ्या पायाजवळची साप गेला बाबा.
जस ना.
हा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही जाऊन आलोत बाजारातून, म्हणजे आमच्या स्टॉपवरून, कारण आज आहे संडे आणि संडे स्पेशल भक्ती मॅडमची फरमाईश आहे की popti खायची आहे.
काय?
फरमाईश भक्ती मॅडमची फरमाईश आहे की मॅडमला पहिलीच popti खायची आहे.
हा हो, थंडी चालू झाली आणि थंडीमध्ये
हां, पोपटीचा सीझन पण चालू झालेला आहे. सो अजून परत गावठी शेंगा आल्या नाहीत, म्हणजे अजून झाल्या नाहीत, विकायला बाजारात पण आल्या नाहीत.
नाही.
सो आता पावटा घेऊन आलोय, पावटा आणलाय, थोडीफार मटर आणि याची तुरीची, हां तुराच्या शेंगा, हां मटर पण आणले.
हा मटण आणले.
सो चला, सामान गाडीतच आहे आता सर्व. काय बघतोय?
ब्लॉक खोला.
अरे तो लगेच लॉक होतो ना.
टुक टुक टुक.
टुक टुक. चला, मॅडमची पहिले साडी पार्सल असतं ती तशी लपवली लगेच.
<laughs>
सगळा आणलाय बाई, सगळा पोपटीसाठी लागणारा सामान, चिकन, अंडी, कांदा, मग लसूण, आणि तिकडं मडका गावाशी जाऊन आणला मडका.
सगळा कांदा पण लागतो का? आई ग.
हा मडका गावातून जाऊन आणला.
भारी आहे ना छोटूसा.
मा दोघांसाठी कधी काय?
ऐंग कुछ दिखा क्या?
हा मग तो गेल्या वर्षी जायचो. आणि हे बघा, ही आरामात बाई जुगाड करणार, मी जुगाडी माणूस आहे माहित आहे ना.
होईल ना त्याच्यात?
आणि ही आहे गेल्या वर्षीची चौघा पाच जणांसाठी, तिला पण जराशी क्रॅक गेले मडका.
काय मटका तो ना, त्याचा तर पैसा वसूल केलता गेल्या वर्षी आपण.
हो, जास्तीत जास्त 3-4 पोपट्या होतात ना, पण त्यांना आपण किती 7-8 केल्या.
हो नाही, आपण 7-8 केल्या, पप्पा येऊन पप्पांनी 4-5 जास्त केल्या, त्याचा पैसा वसूल आहे.
हो, पैसा वसूल. सो चला आधी चहा पितो आणि मग पोपटीच्या तयारीला लागतो. त्या दिवशी कुठं,
उंबर आहे का?
हा कुठला
उंबर आहे का? हे उंबराच आहे का?
नाही ना?
काय माहिती आता मोठा होईल तेव्हा समजेल.
काय माहिती. मी सकाळी 2 मिरच्या तोडल्या, 3.
आपलं अच्छा. आणि त्या दिवशी मस्त बाईने पण साफसफाई केली इथे.
हो.
सो आज आम्ही इथंच popti लावणार आहोत. तिकडे बघा कसा स्वच्छ गेलेला आहे परिसर सगळा.
सगळं केलं साफ. काहीतरी पकडाव.
आता पेंडा आणायला तिकडं जायला लागल. तो बघ इथूनच दिसतंय पेंडा.
हात माझं वजन झालं. हा हा.
पेंडा तिकडून आणायला लागल वावत वावत वावत.
कालोख पडायच्या आधी तो आणून ठेवू ना.
हा हो, आता पहिले चहा पिऊ.
वजन लागलंय, तुम्ही घेत पण ना. किती वजन आहे हो?
किती सांगू? 1 किलो, पाव किलो, अर्धा किलो, म्हणजे तो पाव किलो 4 किलो आहे हातान वजन.
मग एका हातात या भारी होता.
मग <laughs> हे भारी होता ना. ते आई आयो बोलते, आयोला दाखविता, आयोला बोललो, आयो इथं वरा होल पडलाय.
हम्म. हम्म.
अरे नाही तो आम्हीच पारलाय बोलते.
हम्म. का?
हवा जावला नाही रे, तो पडला असेल.
का?
फुल स्ट्रॅटर्जी तो तर पाडच असतो बोलतो.
आम्हीच पाडलाय का?
सो चला, आजचा ब्लॉग तो म्हणजे होणार आहे स्पेशल दोघांसाठी popti.
पोपटी स्पेशल. हा. आऊ.
चलो
घ्या हो एक पिशवी. चलो चलो करता तो पिशवी नाही घेत.
एक नको, सगळीच दे. चल.
नको नको, ही पकडा पहिला. हा हो बाबा, जाम वजन लागलं.
हा लय ना वजन
ही पण घ्या साडी.
नुसतं ऑनलाईन येतं बस मॅडमला.
ओके.
सो चलो, चहा मस्त चहा ठेव.
ही ठेवू का इथेच हंडी?
काय? हा हांडी ठेव इथं. नको नको, घे वरती, वरतीच भरू.
ओके.
चहा ठेव. मग मी काय करतो माहितीये का,
हा. हम्म.
जातो मामोटा आणि पेंडा गोला करतो.
हा, मी पण येईन.
चलो ओके,
मामोटा आला असेल का मारबेडी?
बघू चल, आला चल.
चला.
काय काय बोलते?
आऊस आऊस.
आला आलाय बोलतो. आऊ आऊसा मामोटा आला. ह्यो काय आला, ह्यो काय दिसतोय, ह्यो काय हो.
तो बघा आलाय तो ना.
सो चलो,
किती दिवस नजर नव्हती जात, आज popti करायची ना म्हणून नजर गेली.
नजर गेली तर. हा आता मडका ठेव बाहेर.
इथे ठेवू ना बाबा.
हा कशी झाडं गुपगुपीत होत चालले दोन्ही.
ते आजला मी इथे.
त्याला थोडा 7-8 दिवस बाहेर होतो तो पाणी टाकायला कोण नाही, त्याच्यामुळे तो जरा सुकला.
पाणी नव्हतं, तुलस पण सुकली होती.
तो काहीतरी जुगाड करून जावला पाहिजे. ठेम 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 असा बाटलीला होल भरून ना.
काय हा, यो पण त्याच्यामुळेच सुकलाय बघा.
हा चलो.
पाणी नाही ना या. ही कशी पाण्यावरची झाडं.
हा, Pankaj and Bhakti Thakur
या, welcome.
welcome.
मी काय केलं माहिती का, शिंगा धुतल्या, दुपारी भांडी घासली ती लावली ना म्हणून
हा ह्या बघा शिंगा धुतल्या. <laughs> शिंगा धुतल्या, टॅमॅ बिमॅटो सगळा आणलाय आणि आता चिकन धुवायला घेतला काय.
धुतला झाला.
आणि आम्ही आज चिंबोरी स्पेशल popti करणार आहोत.
हा, चिंबोरी टाकत
एक चिंबोरी राहिली ती आज आम्ही पोपटीमध्ये टाकणार आहोत. गेल्या वर्षी करणार होतो चिंबोरीची popti, पण टाइमच नाही भेटला.
ना, मच्छीची मच्छीची.
हा मच्छीची काय?
हा,
अच्छा, नाही चिंबोरीची पण नव्हती केली.
नव्हती केली आपण यावेळी.
मच्छीची पण करायची का?
करायची. आता काही सुरुवात झाली समजा.
हा.
अजून गावठी शेंगा येता येता फेब्रुवारी उगवल, 2-3 महिन्यात अजून.
तुम्हाला असं वाटत होता का मी बडबडत का होती, कारण आले आले किचन मध्ये आले आले हे मला बोलतात, गुड्डू अजून तुम्ही चिकन नाही धुतला.
हा
मग गुड्डूनी काय केला,
चला मस्त सगळी साफसफाई केली.
भांडी घासली ना दुपारी, ती लावली, शेंगा धुतल्या त्या, परत कांदे लसूण ठेवला जागेवर.
हा हा सगळ्या शेंगा, 3 प्रकारच्या शेंगा आहेत, पण एवढ्या नाही टाकणार कारण यांनाच तो मडका भरल.
अरे हा, मग एवढीशीच होईल ती.
मग बघू चल, आपले आयटम किती आहेत? चिंबोरी, अंडी, चिकन, नम शेंगा.
बघ कसली अंगावर येते, हे बघा अंगावर येते.
ए बाबा जाऊले जराशी थांब, तिला मस्त आज साफ करून टाकू. सो चलो आता मस्त उजेड आहे तेव्हाच आम्ही मारमिटी काय मामोटाचा पाला आणि पेंडा घेऊन येतो.
मारबेडी मारबेडी
चल पटापट, नाही तर कालोखाच्या तिकडं माहिती आहे ना मग आजगं बिजगं निघल.
नको नको, चला बाबा.
<laughs> झालं ना साफ करून?
धुतला आता
येस चलो.
स्वच्छ. चला आम्ही आलो मामोटा पकडायला, पकडायला बोलते.
अरे मामोटा बघ आता आता यावा लागलाय गुड्डू तो, आता आता यावा लागलाय.
हा हा, बारीक बारीकच आहे ना.
हे बघ बारीक बारीक लय बारीक आहे बघ.
कौला कौला कौला.
कवला कवला आहे.
ही घ्या सुरी, ही बघा
हा कवला आहे, नाहीतर सुरीची गरज नव्हती, पण आता राहू दे.
घ्या. ओ
आणलीस तर तुझा मान ठेवायला पाहिजे काय.
मान यो घ्या ना, यो मोठा आहे बघा, यो यो
थांब हे बघ इथं दिसला ना बघ, इकडे आहे मोठं आहे बघ, हा इकडे मोठा मोठा आहे बघ.
आहेत ना. हा कुठे? हा हा, यो भिंतीला कसा काय येतो?
मार मग आपल्या इथं आलता ना.
आई निघतो डायरेक्ट तो
हा तो तरताच आहे,
ना,
तरताच आहे रे तो. काना काय रे ते
कसा काय? ओ काय उलटी पकडा ती, पहिला उलटी पकडा.
बोल. तू मुझसे प्यार कर,
सरळ कशाला?
तू मुझसे प्यार करती है कि नहीं?
सर उलटी पकडा पहिला, उलटी पकडा मग सांगते. हा <laughs> सांगा आता काय.
<laughs> तू मुझसे प्यार करते है कि नहीं बोल.
हा
उलटी पकडा माहिती पडली
मग काय डायरेक्ट सरळ पकडली ना, घेतली, निघाल ना तो लगेच.
आणलाय ना शायनिंग मारायला, जरासं मारू दे.
कापा नुसता मुंगी सारखा चाललाय हलू हलू निघते हाताशी तुटते तरी पण तो सुरीशी शायनिंग.
तोरुची ती हांडी त्याला किती मारमिटी लागेल. ही झाली खाली. थांब
हा दाकरीवरच्या आईंचा शेत मस्त लावलेला आईंनी
शेत वालपून टाकायचं पण हल्ली नाही टाकत.
ना. पेंडा तिकडे आहे ना, जायचंय.
हो हा थांब पहिले मारमिटीचा पाला एकत्र ठेवू ना, त्यानंतर
हा मी तोडू का फटाफट? फटाफट मी कसं एकदम चुटकी मारली का लगेच.
तो आता पक्का नाही आता थोडाच लागेल. चल पहिला पेंडा आणू चल.
चला. हो यो बघा गुच्छा, तो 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 गुच्छा आहे.
काय गुस्सा काय
यो यो तो घ्या, एकच जागेवर आहे
झाला काम.
ना.
मग
बघितली माझी नजर किती तीक्ष्ण आहे, तीक्ष्ण धार.
तीक्ष्ण नजर आहे तुझी.
ओ तिकडे पण आहे,
हो आता सगळेच करा भेटेल तो.
इथे बघा ना गुच्छा आहे इथे पण.
झालाच का?
एवढूसाच फ्लेवर तरी आला पाहिजे, फ्लेवर.
अरे तोच एवढा यो खाली हांडी काय आवरी मोठी आहे फ्लेवर ह्यावाला.
हा <laughs>
तुरी पण इथंच ठेवतो.
हा ठेवा. त्या शेतातून या शेतात आलो आम्ही पेंडा आणायला. काय हो
काय हो काय पेंडा ना असा निघला मग
<laughs> कसा कसा निघला मग?
असा पहिले तो पेंडा ये करायचा काठीची.
<laughs> इथे जास्वंदीची फुलं पण मस्त आहेत.
काय हो बोलतोय,
मला वाटलं तुम्हाला तो पेंडा वाटला का?
समजला का? का
त्याला भात येत. बाबा काय हो, घाबरली मी. यो बघा भात येत चाललंय परत.
परत येतो हो
प्यांडा
प्यांडा. बाईंची स्टाईल प्यांडा घेतो प्यांडा.
वास मस्त आहे बघ, पेंड्याचा भारी वास येते ना.
हा
प्यांडा
प्यांडा आता संध्याकाळी चाललं असतं ना, जल्ला नसतं, दव पडला असता वरती वर.
दव ना, हा नरम पडते. वाव सूर्याचं किती भारी झालंय सनसेट. सनसेट ऑरेंज दिसतंय. <laughs> एवढा सगळं एकदाच घ्याल?
मग
आता तुम्ही हात घालता मग आता असं असं निघलं मग
तो वायचवलवला ना त्याला, हसल नसल तर एक तर लपल.
एकदाच घ्याल.
मग
<laughs> चलो.
चलो popti बोलतो खावायचे आहे, popti खावायचे आहे.
हम्म हम्म मला जाम, मला ना बरेच दिवसापासून नुसती इच्छा झालती का popati popti नाही का हो, खूप दिवसापासून माझी इच्छा होती.
हो
कारण थंडी इकडे तर थंडी एवढी वाढले ना, जाम थंडी, अख्खा दिवस पण असं वाटतं ब्लँकेट घेऊन राहावा नाही का हो.
हो
हो थांबा, एवढं लांब गेले.
तुला काय हात चालत, तू चालत आहात माझ्या हातान बघ.
हा? धावत आली.
बाहुबली.
बाहुबली. थकवला हो तिने.
डेंजर होती पण.
म्हणजे ती येतच नव्हती हातात.
बांधलेली होती तरी कशी बशी तिची केली कसतर.
ब्रश घ्या, तो ब्रश घ्या. ब्रश नाही, ब्रश नाही घ्या, ब्रशने घासा तिला.
ब्रश. ही नवी स्टाईल काय?
घासू का मी?
नको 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 ना झाला आता कसे साफ करायला.
मी करू का साफ? स्वच्छ, एकदम स्वच्छ स्वच्छ.
याच्या दोन तुकडे करू ना.
दोन करायच्या.
हा, म्हणजे मॅरिनेट प्रॉपर होईल.
मग काय करायचं, फॉईल पेपर मध्ये बांधायचा का डायरेक्ट?
नाही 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 नाही, डायरेक्ट.
डायरेक्ट. म्हणजे या बाजूला धुवा, या बाजूला धुतली का घसा?
झाली.
हां, ओके. दे दनादन.
दे नंतर हे पण.
दे धनदन.
आणि इकडे घेतलेत आता आम्ही साहित्य,
हो, मॅरिनेशनसाठी, कारण
कारण भक्तीबाईला पोपटीचे मॅरिनेट करता येत नाही.
पोपटीचा मॅरिनेट नाही येत मला. नेहमी हेच करतात, मग तुम्हीच करा, तुम्हीच करा, तुम्हीच करा.
Yes yes yes.
आपली तंदुरी पार्टी असल्यावर पण तुम्हीच मॅरिनेट ना?
हो.
सगळं काय असं रेडी करून द्यायचा. मग ठाकूर साहेब.
आता इसका दो तुकडा करना पडेगा, वो तू कर.
बाबा, मला नाही येत.
काय?
मला नाही येत.
दोन तुकडे नाही?
थांबा, याच्याशी ना, याच्याशी नाही. थांबा, यो घ्या, तो सुरा घ्या तिथून. हां न मग त्याचा
नंबर असा ठेवायचा आणि मग
ओके.
झाला काम 50.
काम 50. पण एक गोष्ट नक्की आहे, जेव्हा हे किचनमध्ये येतात ना तेव्हा एवढी भांडी निघतात ना, का मग भांड्यांना किती भांडी निघतात ती.
रास काय मला ना सगळा व्यवस्थित पाहिजे असं चालू
व्यवस्थित नाही, नुसती भांडी काढायचं माहिती आहे तुम्हाला. चला हो घ्या.
या चला, हे हे ठेवायचा ना.
काय बघू. हो मग ठेवा.
साफ करतो एकदा.
सो चलो, आम्ही पोपटीमध्ये टाकायला दोघांना दोन लसूण पण घेतलं.
लसूण आता हे काय कारण याच्यातच जाईल ना तो मॅरिनेशन मध्ये एकत्रच.
त्याच्यातच.
हे राहू दे, यांना नाही लागत.
तरी पण ठेवा.
नको, हे बघ मॅरिनेशन करताना
अच्छा अच्छा, नंग्या नखे.
नंग्या नंग्या टिंग्या. चलो आता करूया तो म्हणजे पहिले मी बनवलेला कोदान टाकतो. नाही, भक्तीने बनवला.
सगळं मी रेडी करून दिलंय, सगळं टोटल एक एक वस्तू मी इथे आणून दिले, त्याची पेस्ट पण मी करून दिली.
हो जे सगळ्यात आधी काय करायचं माहितीये?
हो गया नका ना जोडू.
शी काय हो, जा तिकडे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय
सर्वात आधी अंड फोडायचं.
मग या काय शी घ्या. कपडा पडलाय का?
नाही नाही.
तुम्ही काय पण करता शी.
तो काय काय झाला माहितीये गुड्डू, मी आता नॉर्मल फोडणार होतो, तो जोरात लागला.
शिट यार, सगळं खाली पण पडला तो बघा. कपड्यावर नाही ना. मी नाही बोलत, तुम्ही येतच नाही आता तिकडे. जा.
अरे मी जस्ट ट्राय करत होतो.
आ, केस पण केसावर पण काय हो?
जुरुसा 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 जुरुसा, तो जास्त नाही.
त्याचा वास जातो का मग?
जाईल जाईल जाईल, उद्या केस धु. नाही, जरासाच लागलाय तो.
हे जरासा इथपर्यंत अख्खा एवढा आलाय तरी.
हो, थोडा थोडा थोडा. अरे मी जस्ट असा कॉमेडी करत होतो. झाला.
असं उलट्या सुलट्या यांच्या याचा मी शिकार बनते नेहमी.
चलो चला, झाला गुड्डू तुझा.
मी नाही. अंडी किती टाकायची आहेत?
अंडी टाकू ना दोन दोन.
नाही नाही, आता फोडून,
संकेतचा व्हिडिओ कॉल आलेला आहे.
आता फोडून परत.
आता फोडून दोन टाकायचा आहे. काय रे, पकड एक मिनिट. काय रे, कुठे? हा? या बघ, अजून चालू आहे.
अजून चालू आहे.
मस्त कपाली वा अंडा फोडले एक.
<laughs> अटकले नेटवर्क.
आता नेटवर्क गेला. तू येत का?
इथे संकेत भाऊंचा फोन आलाय, व्हिडिओ कॉल.
पनवेललाच काय येत तो परत होईल ये.
हाय भाऊ.
मस्त बरं popti बनवा.
वा, ये ये.
<laughs>
चालेल चालेल.
हा.
काय टाकला?
मसाला टाकला. मसाला झाला. आता चवीनुसार मीठ.
मीठ.
चवीनुसार टाकू दे रे बाबा, कमी पडलं तरी चालेल.
<laughs> जास्त चव नका घेऊ.
हे जाडा मीठ आहे ना?
हाय.
ओके. पोपटीला जाडा मीठ लागतं ना.
मग एवढं जोरात का बोलले तुम्ही?
सो हो, थोडा आलं, थोडे टायमान केस धू.
शी, मला नुसता वास येतो वईस.
चिकन मसाला जास्त नाही, थोडा.
चिकन मसाला,
आणि फ्लेवरसाठी
लिंबू.
लेमन, जास्त नाही.
पेस्ट बाकी आहे टाकायची.
हो, आहे लक्षात.
त्या चिंबोरीवर टाका आतमध्ये हे करून उलटी करा ती.
आणि आता
पेशूट.
पेशू. ही मुद्दाम आम्ही ठेसून घेतली कारण याला चव लागते ना. आणि मी आता
<laughs>
अरे
काय ना ओ ओ असा काय?
मसाला थोडा कमी टाकला कारण मिरची टाकलेली आहे ना स्पायसी.
हिरवी मिरची.
पाणी सुटला की काय तोंडाला?
नाही.
नाही काय?
नाही. <laughs>
वा, एक नंबर.
वा, एक नंबर. अंडा एकच का?
अंडा एकच.
आता आता टाकायचं असेल तर सांगा, मी फोडून देते. <laughs> बदला बदला लगेच बदला घेईन मी.
आता ना, आता ना, आता नाही, आता ना, आता ना, ते एकदा. ओके चलो.
बांगडे कधी टाकाल? नंगेचे हात तोडायला पाहिजे होता.
मीठ टाकलं ना,
मिठ्ठू टाकला, मिठ्ठू.
चलो
अंडी? हा, नाही नाही नाही, सॉरी. आता बाहेर न्यायचा.
आता बाहेर नेऊया ते अंडी घे.
चला घेते, येते. चला मी घेऊन सगळा. क्या बाबा, तो आता कुठला आहे तो?
तोच पहिला हे करायला लागेल, ढाकायला लागेल पहिले.
आणि आता काळोख पडत चाललाय.
आणि झाली आमची ती म्हणजे popti भरायला सुरुवात
सुरुवात.
होईल लगेच भरून, टाइम नाही
तिला टाइम नाही लागत हो भरायला.
लागत.
फक्त तो तो जो खड्डा आहे तो भरा.
तो भरला पहिलेच्या पॅक,
झाला ना? पॅक पोक.
तो अजून पॅक करतो.
मग सगळं मारबेडीच भरालो हो.
नाही फ्लेवरला पाहिजे ना
मिठ्ठू.
मिठ्ठू.
वाटाण्याच्या पण ना.
हो त्यामध्ये.
हा, त्या लगेच शिजतात म्हणून ना.
हो बाबा जाईल का एवढा क्लोज आहे.
टाकू. <laughs> ती चिंबोरी टाकली ना? भरला.
अंडी काय राहतील.
थांबा, ती शेंगांवर टाका ना तो मसाला.
हो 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 हो
आहे ना जागा?
आहे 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 होय.
कसं त्याच्यात उकडलेली ती अंडी पण मस्त लागतात. स्टीम झालेली, स्टीम, सॉरी.
अंडी किती टाकायची
एवढे आणलेत. भरला?
भरला.
अरे यार,
तरी कधी नाही ऍडजस्ट थांब काहीतरी.
जामच छोटा आहे, एवढा पण छोटा नाही पाहिजे नाही का?
तुला अंडीच पाहिजे ना.
शेंगा पण हव्यात मला. सावकाश हा, एकदम टाईट तर नाही बसलं. आला रे आला. असा आपटा ना, असा असं करा, असं असं
लहान शेंगा कमी चिकन जास्त झालंय. मावती थांब.
जातील, जातात ना.
मग
आला रे आला.
popti वाला आला रे आला, popti वाला घेऊन हांडी यो, अरे घेऊन हांडी.
घेऊन फुटकी हंडी यो. हा
आमची bhakti Thakur शिकली रे हांडी भरायला. नेक्स्ट टाइम तुम्ही भरली पाहिजे सर.
नाही शिकली अजून बाबा. मेरे को भ्या लगता है हो.
या होती उकडालाच टाकते का ऍडजस्ट करून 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 करून.
मग त्या वाटाण्याचे टाका ना. हलवा ना, अंडी टाकल्या तर फुटतील, वजन नका देऊ.
हो
मीठ टाकायचं ना,
या बघ चालल्या
हो तर जातात ना.
जातात.
सो चलो फायनली भरून झालेली आहे गजबजून तंतोतंत.
तंत तन तंत तन तंत तन भरले अशी ना गजबज.
हा, आणि एवढा सगळा काही राहिला मटेरियल.
चलो राहिला हांडी बघ कौश आहे.
मी येऊ का नको?
ये म्हणजे देवाला
उजेड देवाला.
सगळ्यात भारी काम तुलाच करायचं आहे, आग लावायचा.
कसला हो? गप्प बसा, काय पण बोलताय. माचीस घ्या.
घे तिथून घे, त्याच्याचसाठी आली मी.
ओके
देवाला घे नाहीये खाली का?
आली. यो मोबाईल, यो मोबाईल. असा ते भाडा आला रे आला. दरवाजा खेचते हा. हो गेले काय?
हा
नुसती घाई.
तुला माहित आहे ना, चांगल्या कामाला मी टाइमपास कधी करत नाही.
हा
चांगल्या कामाला मी टाइमपास कधी करत नाही. ती अंशी गेला असेल, आपण तिथे या केला ना.
गेला कशातून? बाबा मला भीती वाटली हो, मला भीती वाटली.
हा बेकार ना
हा माझ्या पायाजवळची साप गेला बाबा.
जस ना
हा कुठे गेला तो
आत गेला तर थांब पहिले चेक करूया मध्ये राय का साफ आहे.
बाबा? मला भीती वाटते बाबा. पाय बी नाही ना दिला?
पाय दिला असता तर आले
तिकडे गचकाटीन नका जाव.
नाही रे, लपला तो यार.
गेला ना बाबा बा.
चलो भाई, मस्त रचली भरली आणि जरा घाबरली भक्तीबाई आता, कारण पायाजवळ साप गेला तिच्या आता जस्ट.
बाबा माझ्या हवा टाईट झाले.
आता साप आहे काय मजा आहे तर बघायला लागेल, पण ती घाबरली,
मी जाम घाबरले. मला इथे एक मिनिट पण आली थांबवत नाही.
थांबवत नाही. अरे आपण त्यांच्या इलाकात राहतो, ते ना आपल्या इलाकात राहत, शेतान आपण राहतो.
बाबा तो कसलं गेलं माझ्या पायाजवळशी, माझं पाय असं असं कापत होत.
अरे आग लावायची कामं नीट लावा कर.
ती येत नाही ना मला, मला जमत नाही म्हणून ते होत नाही.
<laughs> एकदा होत नाही काय, दुसऱ्यांदा बघ होता काय.
नाही होणारच नाही मला.
चलो, पहिलाच सीझन आणि पहिलीच पोपटीची तयारी झाली आमची. आणि आता जवळजवळ 15-20 मिनिटात आमची popti रेडी होणार आणि आम्ही ती खाणार.
रेडी म्हणून हळद.
चल, दवांच्या मुलं तो जरासा थंडावलाय. हा चला आता भेटूया आपण 20 मिनिटात, 15-20 मिनिटात.
हा झाला झाला, पेटला पेटला पेटला. हो
6:30ला कालोख बघा.
हो ना, जाम कालोख पडते, दिवस छोटा आहे.
हा
कोणी पेटवला? <laughs> बोलली ना ती कामं माझी नाही आहेत, आग लावायची कामं माझी नाही आहेत ती.
काय नाही, याला जमलाच नाही भाई.
आणि फायनली खूप टाइम गेला popti पेटायला, नाही का हो? जाम टाइम गेला. इतूसा मटका, इतूशी popti.
हाऊसा मटका इतकुशी popti, त्यात खायला दोघं.
<laughs> पेंडा टाका.
हा पहिले जलू दे,
जल्ला काय नाही ना? हो काय नाही ना बाबा.
काय नाही ना. आता ना, आता आग लावली ना, आता पलाल ते.
चला आता.
चला चला चला, popti झालेली आहे.
चला
गुड्डू चप्पल दे ना, हे उचलायला.
कशाला काय
दुसरी दुसरी आणायला पाहिजे होती चप्पल.
आई ती आटली काय?
आटली मग जराशी थांब.
कशी काय?
अरे काय ते आता वापरून गेले आज.
तो चिटकला हाताला.
नाही
मग कपडा घेऊन आली असती ना वरून. आता पाठवू नका.
अरे
तुम्हाला येते का वहिनी पोपटीचा वास?
नाही आला अजून. तुम्हाला आला का?
कच्ची तर कच्ची,
नाही, हे बस सर्दी
<laughs>
कच्ची तर कच्ची खा आता.
नाही झाली असेल ती.
झाली असेल.
एवढी आटले म्हणजे. पेंडा पडला बघा त्याच्यात.
अरे खावाचा पेंडा बिंडा आता काय.
बोल मम्मी. चार्जिंगला लावलेला. पप्पा कुठं आहेत? घरी आहेत? हो हो हो.
तो पेंडा.
ठीक आहे, ठीक. बरं बरं, चालेल.
इथशी अंडी ती.
वहिनी बोल, मम्मी बोलताय.
हा. हॅलो.
अंडी व्हाईट तंदुरी.
वाईट तंदुरी झाली, मसाला कमी.
व्हाईट
अंडी तुम्ही बघाल ना ब्लॉग मध्ये तर तुम्हीच हसाल.
दोघांना ना एकट्याची अंडी आहे ती काय?
एकट्याची अंडी आहे ती.
व्हाईट तंदुरी झाली, व्हाईट तंदुरी.
दोघांची पण नाही, एकट्याची. करपली का हो?
हा नाही, बरे आहे, मस्त आहे.
काय?
हा गरम आहे.
आ.
येईन येईन
पण ट्रायल ट्रायल केलाय पहिला काय?
हा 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 हा.
येणार.
याने
झाली का? भांगडा बघा तो चिपकले का?
काय नाही,
नाही ना?
चला आहे थोडाफार.
यांची आता
<laughs> चलो चलो चलो.
चला चला, येत आहे अंडी न्यावाला काय घेतो ती हवी.
घेतली काय?
येते चल.
हा. चला.
चला, काम 50 सक्सेसफुल.
<laughs> काय बसल्यान मला टाकून.
ही पहिली पोपटी
मी नुसत्या चिंबोऱ्या खाईन.
नुसत्या चिंबोऱ्या काय.
<laughs> एक चिंबोरी.
चिंबोरीचा फ्लेवर येतोय.
येतो. कशी लागते?
अजून चिंबोरी खाल्ली नाही.
टॉपची
नाही नाही, पण टेस्ट.
मस्त झाली popti.
मस्त झाले.
हम्म. चलो.
ही भारी पक्की या करापेक्षा लिमिटेड ना ना
कोण नाही तरी शेंगा खाते, एक वाईफ घ्यावा पुरती बस.
वाई हो.
हा.
चला खा, नाही तर पटापट खपल हो.